हे बघा, हे तोरण बनवलं मी. पिंक कलर आणि रेड कलर आणि व्हाईट कलर घेतलेला आहे. तिन्हीमध्ये एकदम कॉम्बिनेशन होतं बरोबर, कलर कॉम्बिनेशन त्यांचं बरोबर होतं. आणि मणी टाकले आहेत आणि खाली गोंडे लावले, तीन तीन गोंडे लावले. मध्ये एक एक रेड मणी आहे, त्यामुळे अनेकच सुरेख दिसतं. तीन गोंडे लावल्यापेक्षा त्याची शोभा अनेकच वाढले, सुंदरच आणि दिसते छानच. सुंदर आहे ते. कसंही लावा तुम्ही, आलटून लावा पलटून लावा तरी चालतं, त्याबद्दलचं काही हे नाही. उलटं सीधं सारखंच घेतलेलं आहे मी. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, हे करा, सबस्क्राईब करा. मला काही जास्त बोलता येत नसतं, त्यामुळे जरा चुकते मी, सॉरी, समजून घ्या. हो. <laughs> आवडलं असेल मला सांगा. तुम्हाला जे कलर हवा आहे, जो जो कलर तुम्हाला हवा आहे ते कलर तुमच्या चॉईसप्रमाणे बनवून देईल. तुमच्या चॉईसप्रमाणे डिझाईनही टाकून देईल मी त्याच्यात. तुम्ही जी डिझाईन सांगाल ती डिझाईन मी तुम्हाला करून देऊ शकते. आणि मायक्रोनचीही सगळी कामं मी करते. मायक्रोनचे पर्स वगैरे, मोबाईल पर्स, ह्याचे पण उलनचे बी मोबाईल पर्स वगैरे सगळे रेडी करते मी. मागच्या ह्याच्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये टाकले होते मी मोबाईलचे पर्स वगैरे. आणि तुम्ही माझा नंबर असल्यास माझा नंबर मोबाईलमध्ये टाकलेला आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही कधीही कॉल करू शकता मला. आणि माझा मोबाईल माझ्याजवळच असतो, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही आहे. ओके, चला बाय. आवडल्यास मला फोन करा आणि लाईक आणि शेअर जरूर करा.